ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, हं? त्यानिमित्त आपल्याकडे जी यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे त्यांचे शिवाभिषेक पूजा करण्यात आले आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या काय जी असतील समस्या या दूर व्हाव्यात आणि तुम्ही सदैव ओंकारेश्वरचं ध्यान करावं, मंत्रजप करावा, अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली, तुम्हाला सद्बुद्धी देवो. तर मंडळी, आपण विषय घेतलाय आज की जी आपल्याकडे जोडलेली मंडळी खूप आहेत, आता जवळजवळ दहा वर्षापासून चांगल्या संपर्कात आहेत. तर मला काही अशा काही मंडळीची जाणीव होती की ते एकनिष्ठ राहत नाहीत. म्हणजे आता काही मंडळी ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मी जी काही गोष्टी सांगतो त्या गोष्टीवर त्यांनी विश्वास ठेवला आणि माझ्याशी कनेक्ट राहिले, अशा काही मंडळी आहेत ना, जे काही दहा वर्षापासून बी आहेत, काही सात आठ वर्षापासून बी आहेत, त्यांनी कसलाही बदल केला नाही. मी जी काय सांगितलं, मी जी एका देवाची सेवा करायची सांगितली तेच करतात. हं? आता ही असं का सांगतोय तुम्हाला, एक लक्षात घ्यायचं हो का, तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करा, पूजा करा, मंत्रजप करा, काय करायचं ते करा, पण एकच धरा, एवढं मी तुम्हाला कळकळीनं सांगतो. तुम्ही जर सतरा देव गोळा केले तर काय होतं, तुमचं मन जरा विचलित असलेलं असतं आणि विचलित मन असल्यामुळे कुठलाच देव तुम्हाला पावत नाही, तुमची समस्या सोडवू शकत नाही. कारण ज्या वेळेस माणसाचा एकनिष्ठपणा निघून जातो त्यावेळेस <clears throat> कुणीही तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. आज तुम्ही आत्मकथन माझं ऐकतात, बरेच मंडळी ऐकतात. मी हे आत्मकथन सांगतोय केवळ त्यासाठीच, मी जी लहानपणापासून धरलेलं आहे शंभूची सेवा करायचं ती अजून मी तेच करतोय. मी मी इतर देवाचं करत नाही अशातला नाही, पण जो माझा मेन देव आहे ते मेन देव मी सोडलेला नाही. म्हणजे मुख्य देव माझा शंभू, जे लहानपणापासून जी कळत नव्हतं तेव्हापासून जी शंभूला पकडलंय मी ते अजून मी सोडलं नाही. मरेपर्यंत मी तेच करणार. हं?
माझा काय अभ्यास कमी झालाय का? इतर धर्मातला केलाय अभ्यास, कुठल्याही केलाय, पण मी सोडलं का? कधीही लक्षात घ्यायचं, ज्या एका देवतेवर आपण विश्वास ठेवतो ना, ती देवता आपल्याला सदैव आशीर्वाद देते. आपण जर धरसोडपणा केला ना तर ती देवता आपल्याला पावत नाही, चमत्कार दाखवू शकत नाही, काही करू शकत नाही. कारण देवाला पण कळतं ना, ही एका ह्याच्यावर राहत नाही, याचं मन चंचल आहे, स्थिर मन नाही. आणि स्थिर मन नसताना कुठलीही साधना होत नाही, कुठला देव पावत नाही, काही होत नाही. मग पुन्हा तुम्ही तुमची समस्या दूर होत नसल्यामुळे तुम्ही परत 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 दुसरे देव शोध घेतात तुम्ही, हे नाही ते, हे नाही, हे जाणता ते नेमता, अमुक तमुक करत करत अख्खं आयुष्य तुम्ही घालवताय. माझ्याकडे तर किती वर्ष, दहा वर्ष म्हणून बरेचसे लोक आहेत की त्यांनी अर्धवटपणा असं करत असल्यामुळे ते अजून बी त्यांच्या समस्येतून दूर झालेले नाहीत. मी बोंबलून बोंबलून थकलो. बाबांनो, तुम्ही माझंच करा असं नाही म्हणत मी, तुम्हाला जे वाटतं त्याच्यावर एकावर विश्वास ठेवा हो. तुम्ही मर्याईचं करा, म्हसोबाचा करा, अंबाबाईचं करा, देवीचं करा, मी म्हणत नाही कुठलाही असं मी तुम्हाला विरोध नाही माझा. का विरोध नाही? मला माहित आहे देव हा एकच आहे, पण एक देव असला म्हणून तुम्ही कुणाच्या काही करायला चालत नाही, तुम्हाला काही करता येत नाही. आता एक उदाहरण देतो तुम्हाला. तुम्ही स्त्री असाल तर तुम्ही एका म्हणजे आई वडिलाची तुम्ही मुलगी आहात. तुम्हाला जर भाऊ असेल तर भावाची बहीण आहात. तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही एका नवऱ्याची पत्नी आहात. पुन्हा तुम्हाला मुलं झाले असतील तर मुलाची आई झालात तुम्ही. जर तुम्ही त्याचे वयस्कर असाल, तुम्हाला जर नातरुंड आले असेल तर एक नातरुंडाची तुम्ही आजी झालात. म्हणजे तुम्ही कोण आहेत? एकच स्त्री आहे, पण तुमचे रूप किती झाले तुमचे तयार? एक सोपं करून सांगितलं तुम्हाला. तसंच पुरुषाच्या बाबतीत बी तेच सांगतो. आईवडिलांचे तुम्ही एक मुलगा आहात, तुम्हाला भाऊ असेल बहीण असेल तर तुम्ही भाऊ आहात, तुम्हाला पत्नी असेल तर एका पत्नीचे तुम्ही नवरा आहात, मुलं असतील तर एका मुलांचे तुम्ही बाप आहात, तर दोन असेल तर दोनाचे असताल. तुम्हाला पुढे विस्तार वाढलेलाच असेल तर प्रत्येकाचा तुम्हाला मित्र असतील तर ते एका मित्राचे मित्र आहात. म्हणजे तुम्ही एक पुरुष आहात पण तुम्ही अनेक तुमचे रूप आहात. आता पत्नीशी तुम्ही वागताना पत्नीसारखं वागणार, आई वडिलाशी मुलासारखं वागणार, तुमच्या मुलाशी तुम्ही बापासारखं वागणार. म्हणजे प्रत्येकासारखं प्रत्येक, तुम्ही एक जरी असाल, एक जरी व्यक्ती असाल तरी प्रत्येकाबरोबर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वागता. हम्म बरोबर आहे. तसंच देवाचं असतं. देव एकच आहे, देव एकच आहे, पण त्याचे रूप अनेक आहेत. प्रत्येकाला जसं भावलं तसं भावलं त्याने तसंच स्वीकारलं. आता तुम्ही कुठल्या तरी एक देवाकडे एक जायचंय ना तुम्हाला, मग एक धरा, तुम्ही कुठेही जा, एक पकडा तुम्ही त्याला, एका रूपात पहा तुम्ही, आणि त्याप्रमाणे तुम्हाला जे आवडतं त्याचं रूप पहा, कुठलं बी. तुम्ही, मी म्हटलं ना खंडोबा म्हसोबा, काय तुम्हाला करायचं ते करा. शेवटी कुठेही पाऊस पडला आणि कुठून बी कुठल्याही डोंगरातून गेलं तर शेवटी समुद्रालाच पाणी जातं. हम्म कितीही काही होऊ द्या हो. तसं तुम्ही कुठल्याही एक देव जरी पकडला तरी तुम्हाला मेन देवाकडे तुमची श्रद्धा, तुमचं जे आहे तुमची भक्ती तिथपर्यंत जाणारच आहे. मग उगाच का नाटकं करायला तुम्ही? समजा एका नवऱ्याची बायको आहात तर तुम्ही मुलगी होणार, अमुक ते हे होणार, काही कसं कसं चालेल तसं. तुम्हाला जे हवंय तेच मिळवा तुम्ही. तुम्ही जर एक निष्ठेने राहिलात एका देवावर, कुठल्याही देवावर ठेवा, मी म्हणत नाही माझ्या शंभूवरच ठेवा, कुठल्याही देवावर फक्त तुम्ही एका ह्यानं विश्वास ठेवा बघा तुम्ही, आणि तुम्ही सतत करत राहा. तुम्ही असं धरसोडपणा आज करायचं उद्या नाही करायचं, सोडायचं, मध्ये महिनाभर सोडायचं, पुन्हा आलंय हुकी की संकट आलं की अजून देव देव करायचा, जरा थोडी मजा चालली की पुन्हा दिलं सोडून. हे गोष्टी तुम्हाला करायला योग्य वाटतात का? ह्या ज्या गोष्टी करता तुम्ही योग्य करतात का? तुमचं मन तुम्हाला नाही का म्हणत? अरे देवाला सगळं कळतं, तुमचे नाटकं. तुम्हाला जर काही वाटत असेल, तुम्हाला जर समस्यातून बाहेर पडायचं असेल, तुम्हाला जर तुमचं जीवन आनंदी करायचं असेल, जी संकटावर तुम्हाला मात करायची असेल, तर कुठल्याही देवावर एकावर विश्वास ठेवा. आता ही देवाचं झालं, तुम्ही गुरुचं म्हणतात तर तुम्ही कुठला गुरु पकडता ना, मग याचं एकदा त्याचं एकदा ह्याचं त्याचं करू नका हो. कुठलाही एक पकडा, तुम्हाला जे आवडतं तोच पकडा. कुणी घडीत दत्तगुरूचं करतंय, कुणी दत्तगुरूचा गुरु धरतंय, कुणी कशाचं करतंय, स्वामी समर्थाचं करतंय, घडीत घडीत शंभूचंच करतंय, असं नाही. कुठलंही एक करा, दर्शन सर्वाचं घ्या, पण कुठलंही एक करा. म्हणजे एक केल्यानंतर तुमचं मन त्या देवाविषयी एकाग्रता होतं.
हा, जसं कामाचं ही करू का ती करू का ही करू का, हा एकाच वेळी गोंधळून जातं माणूस हो, मग कुठलंच काम व्यवस्थित होत नाही. हं? एकाच वेळी तुम्हाला विविध कामं दिले तर तुम्ही करताल का व्यवस्थित? नाही करणार. आज तुम्हाला समजा तुम्ही ठरवलं आज तुम्हाला दहा अकरा वाजेपर्यंत फक्त स्वयंपाकच करायचा आहे, आणि स्वयंपाक करत करत दुसरंच काहीतरी दळण बी करायला सांगितलं की नाही नाही दळण बी करायचं ह्याच वेळात, गोंधळून झालं ना. अगर काही करायचं पाणी भरायचं ह्याच वेळेत, गोंधळून झालं. तुम्ही प्रत्येकाला वेळ द्या मग तसा, मला जर सुट्ट सुट्ट करायचं तर. पण शेवटी तुम्ही एकच करा, एका देवावर विश्वास ठेवा, एका गुरुवर विश्वास ठेवा व सतरा गोळा करू नका. आपण म्हणतो आता तुम्हाला वाईट वाटेल माझं बोलणं, सतरा नवरे गोळा करायचे नाहीत, एकच धरायचा कुंकवाचा धनी. हं? ही लय बरा वाटतोय, लय चिकना वाटतोय, हं? हिचं लय कमाई आहे, लगेच हे झालं की नाही नाही ते ही जरा दिसायला खराब आहे पण ती जर त्याची कमाई लय जास्त आहे. पुन्हा दुसऱ्याच अजून गावसला की नाही नाही गोल्ड आहे बोलतोय मला, त्याचं लय त्याच्याबरोबर बोलू वाटतंय, झाला त्याच्याकडे बी घुसलात. हं? नाही नाही त्याची राहणीमान लय खूप आहे, नाही माझी लय काळजी घेते, झाला तिसरा अजून बदलला. अरे काय लावलंय ते? हा? एकच नवरा पकडा, वाईट वाटत माझं बोललेलं, आणि त्याच्याकडूनच सगळ्या मागण्या पूर्ण करून घ्या. हं? त्याचा अभ्यास करा, ह्याला काय नेमकं, ह्याला नवऱ्याला आपल्यास करण्यासाठी काय काय लागतं, ह्याला कशा पद्धतीनं हाताळावं लागेल, म्हणजे तो आपलासा होईल. तसं तुम्ही एका देवावर तुम्ही जर निष्ठा ठेवली, एका देवाचं जर करता, देवाचे काय रूप आहे, देवाला कुठल्या पद्धतीनं आपल्याला आपलंसं करता येईल, देवाची शक्ती आपल्याला कशी प्राप्त होईल, देवाकडून आपली समस्या कशा पद्धतीनं सुटेल, याचा तुम्हाला अभ्यास होईल. आणि ती अभ्यास झाल्यानंतर देव तुम्हाला एका दिवशी आशीर्वाद देईल आणि तुमचं सर्व काही सुखी समाधानी करून टाकेल. हं? आता आम्ही शंभूचं करत असल्यामुळे आम्ही तर शंभूचाच बोंबा मारणार नो, तुम्ही शंभूचं करा महादेवाचं करा बोलणार, पण तसं काही नाही. आम्ही म्हणून आम्ही करतो म्हणून तुम्ही करा असं बी नाही, तुम्हाला जे वाटतं ते करा, पण एकच करा. शेवटी मी तिथंच सांगतो तुम्हाला, कारण काय होईल हे मचला मचला पुन्हा त्या युट्यूबद्वारे तुम्हाला काही या देवाचा अमुक करा ते उपाय तसलंच झालंय तुमचं, तुमचं डोकं गोंधळून गेले, गोंधळून. हं? हे घेऊ का ते घेऊन, ते करू का हे करू, काय करू, कुणाचं करू कुणाचं नको. हं? तुम्ही अशा गोष्टीमुळे स्थिर नाही, समाधानी नाहीत, आनंदी नाहीत.
आनंदी नाहीत तुम्ही. नक्की बघा तुमच्या मनाला विचारून, तुम्ही अशा गोष्टी करत असल्यामुळे तुम्ही सुखी समाधानी आनंदी नाहीत. आणि तुम्ही आनंदी सुखी समाधानी व्हावं म्हणून मी तुम्हाला सांगतो, एका देवाचं कुठल्याही करा, नाहीतर नसलं कळत तर तुम्हाला माझ्या शंभूचं करा, तुम्हाला नक्कीच एक ना एक दिवस आशीर्वाद देईल आणि तुमची समस्या सुटेल, तुम्ही आनंदी सुखी समाधानी व्हाल, यात कुठलीही शंका नाही. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.